नमस्कार, मी उमेश धनराळे. आपण बघत आहात अपडेट अमळनेर नाईन न्यूज. आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत राज्यातल्या काही विशेष घटनांचा संक्षिप्त वृत्तांत. यामध्ये आपणाला आम्ही दाखवणार आहोत विधिमंडळातल्या काही ठळक घडामोडींवरची चर्चा, अभिनेता सलमान खान याच्या वाढदिवसाच्या निमित्तानं झालेली गर्दी आणि त्या गर्दीला पांगवण्यासाठी झालेला लाठीचार्ज, पूर्व गृहमंत्री अनिल देशमुख जामिनावर मुक्त झाल्यानंतर त्यांची पहिली प्रतिक्रिया आणि त्यांची पाठराखण करण्यासाठी नाना पटोले यांचं वक्तव्य. चला तर या सर्व घटनांचा एक संक्षिप्त आढावा आपण घेऊया. आपण अजूनही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, सोबत बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे आपणाला रोजच्या रोज नवीन अपडेट्स मिळू शकतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अध्यक्ष महोदय, कालपासून टी व्हीवर वगैरे एक चालू आहे की रश्मी शुक्ला ज्या या राज्याच्या आयजी होत्या, त्या रश्मी शुक्लांनी फोन टॅपिंग प्रकरणामध्ये जे राज्य सरकारने चौकशी केली, राज्य सरकारने चौकशी केली त्याचा क्लोजर रिपोर्ट कोर्टामध्ये सादर केलेला होता. न्यायालयाने तो क्लोजर रिपोर्ट जो आहे तो रिजेक्ट केला आणि याची परत चौकशी करा अशा स्वरूपाचे आदेश दिल्याचं मी वर्तमानपत्रातही वाचलं. मला माहिती पाहिजे यामध्ये की रश्मी शुक्लांनी ज्यावेळेस या संदर्भामध्ये फोन टॅप केले, माझाही फोन टॅप केला अडुसष्ट दिवस, अडुसष्ट दिवस माझा फोन टॅप केला आणि त्यामध्ये अध्यक्ष महोदय आता सरकार परत चौकशी करणार आहे. मला आपल्याला विनंती करायची आहे, एकतर फोन टॅप करणं, माझ्यासारखाचा फोन टॅप करणं म्हणजे काहीतरी हेतू त्याच्या मागचा जो असेल त्या कालखंडामधला जो कोणी त्यांना आदेश देणार त्याचा हेतू काही शुद्ध असेल असं नाही आहे. परवानगी विना त्या ठिकाणी त्या ठिकाणी अशा स्वरूपाचे फोन टॅप करणं म्हणजे व्यक्तिगत स्वातंत्र्यावर हल्ला घालण्यासारखं आहे. मला तो घटनात्मक अधिकार आहे की माझ्या याच्यामध्ये तुम्ही परवानगीशिवाय करता येऊ नये. परवानगीशिवाय अशा स्वरूपाचा अडुसष्ट दिवस माझे फोन टॅप केले गेले. आता माझी परवानगी अशी आहे की त्या कालखंडामध्येही याची मला पूर्णपणे कल्पना न देता किंवा माझ्याशी चर्चा न करता, माझा जबाब वगैरे न घेता या प्रकरणामध्ये क्लोजर रिपोर्ट सादर केला. एक दिवस बोलवलं, एक मिनिटाचा जबाब घेतला, सोडून दिलं. मला विनंती आहे की सखोल चौकशी याची झाली पाहिजे. सखोल चौकशी झालून ज्यांचे ज्यांचे फोन टॅप केले गेले, संजय राऊतांचा केला, माझा केला, नाना पटोलेंचे केले वगैरेंचे, तर यांना समक्ष बोलवून त्या ठिकाणी त्यांच्याशी चर्चा करून त्यांचा तरी जबाब घेतला गेला पाहिजे ना. अहो, हे प्रकरण गंभीर आहे.
एखादा अधिकारी अडुसष्ट अडुसष्ट म्हणजे आम्हाला भीती वाटते आता की कोणाशी बोलायचं, कसं बोलायचं, फोन जर अशा रीतीनं टॅप होत असतील, टेप होत असतील तर हे बरोबर नाही आहे. आणि आता जर प्रथम दर्शनी असं दिसलं असेल तर कोर्टात जाऊ द्या, पण प्रथम दर्शनी जर दिसत असेल तर त्या अधिकाऱ्यांवर तुम्ही काय कारवाई करणार आहे? का त्यांना आणखी उच्च पदावर देणार आहे? कोण याच्या मागे आहे? कुणाला त्याच्या मागे उद्देश होता? कुणाला फायदा होणार होता? काय संभाषण झालं? माझं आणि ते संभाषण प्रकाशित करणार आहात का? माझं काही खाजगी संभाषण असेल तर त्याचा काही दुरुपयोग होऊ शकतो त्यामधून. आपण या अनेक प्रश्नांचं उत्तर मला मिळालं पाहिजे या सभागृहामध्ये. अध्यक्ष महोदय, हा माझा व्यक्तिगत प्रश्न आहे आणि म्हणून आपल्याला विनंती आहे की या मी या सभागृहाचा एक सदस्य आहे आणि माझा जर फोन टॅप होत असेल या ठिकाणी तर मुख्यमंत्री महोदय या प्रश्नांचे उत्तर मला मिळायला पाहिजे. ते कोर्टाचं तुमच्या चौकशी होईल तेव्हा होईल, चौकशी होईल तेव्हा होईल, परंतु आता जर प्रथम दर्शनी तथ्य असेल तर त्या अधिकाऱ्यांच्या विरुद्ध आता तातडीनं आपण काय कारवाई करणार आहात? आणि महाराष्ट्रातील जनतेला या प्रश्नांचे उत्तर मिळालं पाहिजे की असे कुणाचे फोन टॅप करण्याच्या पद्धत जर राज्यामध्ये असेल ते फार गंभीर आहे, नियमानुसार नाही, घटनेच्या बाहेर आहे. म्हणून तातडीने या संदर्भातले मुख्यमंत्री महोदयांनी खुलासा करावा.
फोन टेप करण्यासंदर्भात त्या ठिकाणी गिरीश महाजन साहेब यांचं ज्या पद्धतीनं फोन टॅपिंग असेल, खोट्या केसेस असेल, खोटे वकील उभे करणं असेल, सरकारी वकिलाचा गैरवापर असेल, वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे दुसरं आहे त्या ठिकाणी गिरीश महाजन, तुम्ही माझ्याशी का भांडताय?
पाच मिनिटांना,
हा, मला त्यांनी बोलायला दिलं, मी बोलतोय.
दोन मिनिटं.
गिरीश महाजनचं नाव आलं की एवढं कशाला संतप्त होत आहे?
आपल्याला उत्तर आपल्याला उत्तर नंतर दिलं जाईल, उत्तर दिलं जाईल नंतर.
गिरीश भाऊंचं नाव आल्यावर एवढं नका संतप्त हो.
त्याच्यावर औचित्याला नंतर,
त्याच्यामुळे सभापती महोदय,
औचित्याला उत्तर नंतर. बोला
महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील जनतेला हेही माहीत व्हायला हवं, महाराष्ट्रातील जनतेला हेही माहीत व्हायला हवं की गिरीश महाजन यांच्या संदर्भात कशा पद्धतीनं कुभांड रचलं गेलं आणि त्या ठिकाणी कशा पद्धतीनं त्रास दिला गेला.
बोला बोला.
आणि त्याच्यामुळे सभापती महोदय, त्याही प्रकरणाच्या संदर्भात आज काही प्रश्न अनुत्तरित आहेत.
मी काय म्हणतो, सव्वा दोन ला
मुख्यमंत्री महोदय, की त्या प्रकरणामध्ये काही प्रश्न महाराष्ट्रातील जनतेला समजून यायला पाहिजे, यामागे कोणाकोणाचा संबंध आहे, कशा पद्धतीनं कॉन्स्पिरसी केली, या सगळ्या प्रकरणाची सुद्धा त्या ठिकाणी माहिती व्हावी.
लंच मध्ये दोन पंचेचाळीस पर्यंत
महाराष्ट्रातील जनतेला या संदर्भात माहिती देणं हे आवश्यक आहे.
बोलतो.
आणि गिरीश महाजनवर झालेला अन्याय सुद्धा त्या ठिकाणी आज मी त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी मांडतो.
देवेंद्रजींच्या शरीरावर बोलण्याआधी वाटली नाही का लाज?
देवेंद्रजींच्या शरीरावर बोलण्याआधी वाटली नाही का लाज? घेऊ शकतो तुमचंही माप, पण आम्हाला नाही सत्तेचा माज. खोके खाऊन खाऊन देहाचे होतात सापळे, खोके खाऊन खाऊन देहाचे होतात सापळे, आणि मग ठोके बसले की चिडतात सगळे कावळे. आधी म्हणाले त्यांच्या वजनाने पडली होती बाबरी, आधी म्हणाले होते त्यांच्या वजनाने पडली होती बाबरी, यांच्या घराबाहेर मात्र उभी उपाशी मुंबईतली शबरी. ना धर्म उरलाय वागण्यात, ना मंदिराचे केले काम, त्यांच्या पक्षात कुठे उरलाच कुठे राम. बाळ कडू गेले संपून, बाळ कडू गेले संपून, आता आहे पाटणकर काढा. बाळ कडू गेले संपून, आता आहे पाटणकर काढा. म्हणतात जमेल तेवढे सगळ्यांनी माझ्याच ताटात वाढा. समजत होते सगळे यांना पित्यानंतर तारणहार, समजत होते सगळे यांना पित्यानंतर तारणहार. निष्ठावंत गमावून हे ठरले कारणहार, निष्ठावंत गमावून हे ठरले कारणहार. उरले आहेत यांच्याकडे फक्त टोमणे आणि कोट्या, उरले आहेत यांच्याकडे फक्त टोमणे आणि कोट्या. आता कुठेही फिरा प्रत्येक शिवसैनिकांच्या हाती शिंदेच्या सोट्या. आता कुठेही फिरा प्रत्येक शिवसैनिकांच्या हाती शिंदेच्या सोट्या. सन्माननीय अध्यक्ष महोदय, त्यामुळे मागच्या सरकारच्या मुख्यमंत्री पदाच्या कालावधीमध्ये मी फार बोलणार नाही.
इतक्या मोठ्या प्रमाणावर अशा जमिनी हडप केलेल्या आहे का त्याचा कोणी अंदाजा लावू शकत नाही. हे तर एक गरीब मागासवर्गीय आहे, त्याला मी न्याय देताना मला ईश्वर अल्लाह भगवानने जे साक्षी दिले, जे मला अधिकार प्राप्त झाले त्याच्यानुसार मी निर्णय दिला. यामध्ये कोर्ट जो निर्णय घेईल तो मला मान्य राहील. महाराष्ट्र जमीन महसूल सहित एकोणीसशे सहासष्ट मधील कलम पन्नास एकावन्न आणि महाराष्ट्र जमीन महसूल सरकारी नियमाची विल्हेवाट लावणे नियम एकोणीसशे एकाहत्तर मधील तरतुदीनुसार साकल्याने सहानुभूतीपूर्वक विचार करून मी सदसद विवेक बुद्धीने या प्रकरणी न्याय निवाडा दिलेला आहे. यामध्ये कोणताही हेतुपुरस्सर निर्णय घेतलेला नाही. तसेच सर्व अर्धन्यायिक अथवा न्यायिक प्रकरणामध्ये घेतलेले निर्णय वेगवेगळे असतात. त्यापेक्षाही कमी वरिष्ठ पदाधिकारी समोर रूपाने दाखल झालेले दाद मागण्याचा पात्र आहेत. अशा वरिष्ठ पदाधिकारी प्राधिकाऱ्यांच्या समोरील अपील बऱ्याच प्रसंगी खाली प्राधिकरण निर्णयापेक्षा वेगळ्या झालेल्या असतात. त्यामुळे संबंधितांना न्याय देखील द ज्युडिस.
तुम्ही प्रधानमंत्री महोदयाच्या बाबतीमध्ये बोलला तर कोणी सहन करणार नाही बिलकुल, आणि त्याचं तुम्ही समर्थन करता कामा नये.
माझ्या तोंडून अनावधानानं काही निघालं असेल तर मी त्याबाबत दिलगिरी व्यक्त करतो. मी दिलगिरी व्यक्त करतो.
सभापती महोदया, यामध्ये एकच मी सांगतो की अशा प्रकारचं वक्तव्य कुणीही करता कामा नये, याचं भान प्रत्येकाने ठेवलं पाहिजे. आपली आपली कुवत बघायला पाहिजे, त्यांची कुवत बघायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट सभापती महोदया, मोदी साहेब या देशाचे प्रधानमंत्री आहेत. आपल्या देशाचं नाव पूर्ण जगभरात रोशन करण्याचं काम त्यांनी केलं. आज आपल्याला सगळ्यांना अभिमान असला पाहिजे. खडसे साहेब जी ट्वेंटी मध्ये संपूर्ण जगाचं नेतृत्व करायला आपल्या देशाला मिळाली आहे संधी.
सकाळी आठच्या शपथविधीपासून सगळं माहिती आहे. ठीक आहे, हे तपासून घेतो आणि हे योग्य असेल तर मी एस I T लावतो. मी महाराष्ट्राला माहिती आहे, जर एखाद्याला चॅलेंज दिलं ना, चॅ- मी आता येऊन वहिनींनाच सांगणार आहे, जरा बघावं यांच्याकडे. रात्री त्यांनी मनावर घेतलं की लगेच एखादी महिला मंत्री होईल, मला खात्री आहे. राजकारण, आपण सगळे राजकारण करणारीच मंडळी, आपण काही साधू संत कोणी नाहीये. त्याच्यामुळं प्रत्येकाला सरकार स्थापन करायचं असतं. आमचं सरकार आम्ही स्थापन केल्यानंतर हे काही बोलत नव्हते, परंतु गप्प बसून पहिल्या दिवसापासून काम सुरू झालेलं होतं. त्याच्या संदर्भामध्ये त्यांनी ते करताना वेशभूषा बदलून पण ते यायचे आणि ते कोणी सांगितलं ते तुम्हाला माहिती आहे, त्या खोलात मी जात नाही. आणि हे करता करता ते इतके त्यांनी शेवटपर्यंत स्वतःच्या तोंडाला थांबवलं होतं, कुलूप लावलं होतं, परंतु एकदा सगळं झाल्यावर म्हणले, मी ह्याला फोन केला आणि सांगितलं तू तिकडे जा, मी त्याला फोन केला आणि सांगितलं तिकडे जा, तुझं मंत्रीपद देतो, तुला असं करतो, तुला तसं करतो, असं पाठवलं. आणि खुशाल बोलता बोलता तुमच्या इमेजला ते तर अजिबात शोभलेलं नाही. तुम्ही म्हणला ना मी बदला घेतला, बदला. उपमुख्यमंत्री म्हणतात तुमच्या तोंडी बदला, बदला शब्द पटतो का? हे बरोबर नाही. काय झालं असू द्या ना, विदर्भाच्या नेत्यांवर बोलतोय, विदर्भाच्याच बद्दल सांगतोय. दादा मी आता तुमची बाजू घ्यायला लागलो तरी आता बसून बसून चाललंयच का सुरू? नाही, विसरलं नाही, मी काही विसरणार नाही, मला सगळं माहितीये. सकाळी आठच्या शपथविधीपासून सगळं माहितीये. तुम्ही काही फक्त मी बोलणार नाही, आम्हाला दोघांनाच माहिती काय ते. मला तर जरा शंका येते उपमुख्यमंत्री महोदय, पाच वर्ष आपण मुख्यमंत्री होता त्यावेळेस पण एवढं घडत नव्हतं, आणि आता मात्र हे मुख्यमंत्री झाल्यावर तुम्ही जाणीवपूर्वक त्यांना घडून आणायला भाग पाडताय. त्याच्यात त्यांची बदनामी कशी होईल? लोकांनी उद्या म्हणलं पाहिजे की देवेंद्रजींनी नाही उपमुख्यमंत्री असताना अशा स्थगित्या दिल्या, परंतु एकनाथरावांनी स्थगित्या दिल्या. स्थगितीचा शिक्का त्यांच्यावर बसावा असा काही आपल्या मनामध्ये काही भावना आहे का नाही, ह्याच्याबद्दल जरा चौकशी केली पाहिजे.
देवेंद्रजी, अनिल देशमुख साहेब असतील किंवा कुणी भुजबळ साहेब असतील किंवा किंवा कुणी त्या ठिकाणी असतील, माझी एवढीच विनंती आहे की प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कुठलाही गुन्हा सिद्ध न होता एखाद्याला सहा महिने, वर्ष, दोन वर्ष जेलमध्ये टाकणं ही काही मोगलाई का हो? ही कुठली पद्धत? त्याच्या संदर्भामध्ये शिक्षा झाल्यावर जरूर त्या शिक्षेचा जो काही त्यांनी एक वर्षाकरता, पाच वर्षाकरता, जन्मठेपेकरता काय शिक्षा केलेली असेल ती शिक्षा त्या ठिकाणी व्हावी. परंतु प्रत्येक माणसाच्या आयुष्यातले इतके दिवस त्या ठिकाणी वाया गेले, संपूर्ण फॅमिली डिस्टर्ब होती, सगळं घरदार त्या ठिकाणी डिस्टर्ब होतं. शेवटी जरी कुणी काही आरोप प्रत्यारोप केले असले तरी त्याच्यामध्ये तथ्य असलं तरी आम्ही पण राज्यकर्ते असताना आम्ही कारण नसताना कुणाला मोका लावणं किंवा कुणाला तडीपारचा प्रयत्न करणं किंवा कुणाला तरी अडकवण्याचा प्रयत्न करणं अशाही गोष्टी करू नये. आणि तुम्ही पण आज सत्तेवर आला तर उठसूट सगळीकडे S I T, S I T, आता एस I, अहो आपल्या राज्याला ईडी माहिती होतं, इन्कम टॅक्स माहिती होतं, सीबीआय माहिती होतं, एनआयए माहिती होतं, पण एस I T आता नवीनच यांना कळायला लागली. काही झालं की कुठे उठायचं, एस I T लावा की लगेच इकडनं उत्तर, ठीक आहे हे तपासून घेतो आणि हे योग्य असेल तर मी एस I T लावतो. अरे काय लावतो न करतो. भाजपमध्ये आता महाराष्ट्रात जे नेते काम करतात त्याच्यात सगळ्यात ताकदवान नेता भाजपचा देवेंद्र फडणवीस आहे. कुणी काही म्हटलं तरी, कुणी किती गप्पा मारू द्या, परंतु जे आहे ते आहे. आता असं असताना आपण काही लोकांना संधी दिलेली, ठीक आहे, संधी कुणाला द्यावी हा तुमचा अधिकार आहे, परंतु आता ज्यांना संधी दिलेली आहे ते आपल्या विधिमंडळाचे सभासद पण आहेत. आणि कधी कधी त्याच्यामध्ये महाविकास आघाडीच्या सरकारने विदर्भ मराठवाड्यावर अन्याय केला, काहीच काम केलं नाही, अशा प्रकारचं चित्र निर्माण करण्याचा त्यांचा प्रयत्न चाललेला असतो. परंतु अलीकडे सप्टेंबर महिन्यात आपलं सरकार आल्यानंतर आपले एक नेते, आपल्या नंतरचे नेते हे माझ्या बारामतीमध्ये आले.
हे भगीरथ देशमुख आणि प्रशांत नागरे सारखे अधिकारी यांच्यावर तो अधिक अध्यक्ष महोदय तात्काळ कारवाई झालीच पाहिजे अशी विनंती या निमित्ताने करीन. ते होणार का?
सन्माननीय नितेश राणेजींनी जी काही वस्तुस्थिती या ठिकाणी मांडलेली आहे, यामध्ये पोलीस नाईक प्रशांत नागरे यांचा खरं म्हणजे वेळ पूर्ण झाला होता आणि पूर्ण झाल्यानंतर देखील अकारण त्यांना एक वर्षाचं एक्सटेन्शन देण्यात आलं आणि ते देताना घरगुती कारण सांगितलं. खरं म्हणजे ते दुसऱ्या पोलीस स्टेशनला तिथे शहरात गेले तरी काही त्यांना फार त्याच्यावर परिणाम होणार नव्हता, परंतु तरी देखील त्यांना त्या ठिकाणी जे काही एक्सटेन्शन देण्यात आलं ते लगेच संपुष्टात आणून तात्काळ त्यांची त्या ठिकाणून बदली करण्यात येईल. आणि हे जे काही संबंधित पी I Bhagirath Deshmukh आहेत यांची एडीजी लेव्हलच्या ऑफिसरकडनं यांची चौकशी केली जाईल. आपण ज्या ज्या तक्रारी केल्या आहेत त्या सगळ्या तक्रारींच्या संदर्भात एडीजी लेव्हलचा ऑफिसर याच्यावर कारवाई चौकशी करेल.
बरं, ठीक आहे, ठीक आहे.
तर टाइम बाउंड चौकशी अध्यक्ष महोदय व्हावी एवढंच विनंती अध्यक्ष.
एक महिन्याच्या आत.
धन्यवाद.
साठ हजार रुपये स्वाधार निधी दिला जातो. अनुसूचित जमातीसाठी सुद्धा स्वयं या नावाने साठ हजार रुपये निधी साठ हजार रुपये निधी दिला जातो. तिथे सुद्धा नऊशे त्र्याहत्तर वसतिगृह आहेत. मराठा समाजासाठी शिंदे फडणवीस सरकारनं आता जाहीर केलेलं आहे. मग ओबीसीसाठीच का नाही? तुम्ही ह्या सगळ्यांसाठी जर करत असाल तर तशाच योजना ज्या आहेत ओबीसी साठी सुद्धा तुम्ही आखल्या पाहिजेत, निर्माण केल्या पाहिजे. जे त्यांना मान्य मान्यता तुम्ही दिली तशी त्यांची तुम्ही वसतिगृह बांधता, यांची वसतिगृह बांधता. त्यांना तुम्ही आधार योजना वर्षाचे साठ साठ हजार रुपये देतात प्रत्येकाला, ओबीसीना सुद्धा द्या जोपर्यंत त्यांना जागा मिळत नाही. काय केलं ओबीसीनी? म्हणजे वरच्या समाजाला दिले, खालच्या समाजाला दिलं, मधल्या ह्या समाजाला का देऊ शकत नाही? अध्यक्ष महोदय, हा दुजाभाव बरोबर नाही. ओबीसी विद्यार्थ्यांचं महाराष्ट्रामध्ये कुठेही शासकीय वसतिगृह नाही. मगाशी सांगितलं तेवढंच. आणि म्हणून आमची एक उपसमिती निर्माण झाली होती, त्याच्यामध्ये विजय वडेट्टीवार, गुलाबराव पाटील, संजय राठोड, के सी पाडवी हे सगळे सदस्य होते. आणि अशी आधार योजना सुरू करावी असं आम्ही सरकारला सांगितलं, त्यावेळेला नाही झालं. निदान आता तरी या महाज्योती संस्थेला अर्थसंकल्पामध्ये अजितदादाने त्यावेळेला आठशे चोवीस कोटी रुपये एवढा निधी दिला आणि या संस्थेनं ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना तयार करून बाहेरगावी शिकणाऱ्या ओबीसी विद्यार्थ्यांसाठी वार्षिक साठ हजार रुपये मिळावे अशी योजना या महाज्योतीने तयार केली. अध्यक्ष महोदय, अशा रीतीने बारा हजार सातशे विद्यार्थ्यांना हा फायदा मिळणार होता. बारा हजार सातशे एकशे दोन कोटी रुपयाची ती योजना होती. आमचं सरकार गेलं आणि आता हे सरकार आलं आणि ओबीसीचे मंत्री आणि महाज्योतीचे अध्यक्ष अतुल सावे यांनी त्यांना आम्ही पंचवीस ऑगस्टला पत्र सुद्धा दिलं.
या ठिकाणी खरं म्हणजे आपण निर्णय दिला तो अतिशय योग्य आहे. टीईटीच्या संदर्भात खरं तर पहिल्यांदा कोणाच्या काळात घोटाळा झाला हो टीईटीचा? काय करत होतं तेव्हा सरकार? अध्यक्ष महोदय, या या राज्यातल्या लाखो तरुणांना बुडवणारा घोटाळा हा जेव्हा यांचं राज्य होतं त्यावेळेस हा टीईटीचा घोटाळा झाला. या ठिकाणी सनदी अधिकाऱ्यापासनं तर सगळे लोक त्या टीईटीच्या घोटाळ्यामध्ये लिप्त होते. आणि अध्यक्ष महोदय, यांच्या काळात झालेल्या टीईटीच्या घोटाळ्याचे तार मंत्रालयात गेले, मंत्रालयातले अधिकारी त्याच्यामध्ये अटक झाले. आणि सन्माननीय मंत्र्यांवर, आमच्या अब्दुल सत्तारांवर जो आरोप लावला जातोय, त्यांच्या कुठल्याही मुलीला टीईटीच्या अंतर्गत नोकरी लागलेली नाही, लागलेली नाही. या उलट टीईटीने किंवा कमिशनरनी खुलासा करून त्यांचा त्याच वेळी अपात्र ठरवलेला आहे, अशा प्रकारचा खुलासा देखील त्यांनी केलेला आहे. पण एक नवीन पद्धत सुरू झाली आहे अध्यक्ष महोदय, की कुठल्याही मंत्र्यावर बेछूट आरोप लावायचे, निघून जायचं आणि मग ते या ठिकाणी आपल्या मीडियात चालवत राहायचे. त्याला तसंच उत्तर आम्ही देऊ, आम्ही सोडणार नाही, त्याला तसंच उत्तर आम्ही देऊ. खरं म्हणजे मला तर आश्चर्य वाटतं, हा पहिला विरोधी पक्ष असेल की जो स्वतःच्या सत्ता काळातल्याच गोष्टी घोटाळे म्हणून बाहेर काढतोय, असा विरोधी पक्षच पाहिला नाही. पण तुम्ही कितीही हा प्रयत्न केला, वरून आदेश आहे मला माहिती आहे, कारण त्यांनी बॉम्ब बॉम्ब म्हटलं आणि लवंगी फटाके सापडून नाही राहिले, त्याच्यामुळे तो वरून आदेश असेल. पण अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मला असं वाटतं हा जो काही यांनी सभात्याग केलाय, त्यांनी पहिल्यांदा याचं उत्तर दिलं पाहिजे की टीईटीचा घोटाळा का झाला, त्या लाखो विद्यार्थ्यांचं स्वप्न त्या ठिकाणी चुरडण्याचं काम कोणी केलं, अपात्र कंपनींना अपात्र कंपनींना पात्र कोणी केलं आणि त्यांच्या थ्रू टीईटीची एक्झाम कोणी घेतली, ह्या घोटाळ्याच्या संदर्भात पहिल्यांदा बोललं पाहिजे, त्यानंतर हा आरोप लावला पाहिजे. पुन्हा एकदा सांगतो, सत्तारांच्या मुलींना नोकरी मिळाली.
कर्नाटक सरकारचे मुख्यमंत्री महोदयांपासून तिथले मंत्री असतील, आमदार असतील, सातत्याने अध्यक्ष महोदय महाराष्ट्राच्या भावना दुखवण्याचं आणि महाराष्ट्राच्या अस्मितेला ठेच पोचण्याचं काम त्या ठिकाणी केलं जातंय. दुर्दैवानी त्यांना जशास तसं उत्तर त्या ठिकाणी दिलं जात नाही, त्याच्यामुळे त्या लोकांची भीड चोपली गेलेली आहे, चेपली गेलेली आहे. मला कर्नाटक सरकारचे कायदा मंत्री माधुस्वामी यांनी मुंबई केंद्र शासित करावी अशी मागणी त्यांच्या विधान परिषदेमध्ये केली आणि मुंबईमध्ये वीस टक्के कन्नड भाषिक राहतात असा जावई शोध देखील अध्यक्ष महोदय त्यांनी लावला. कर्नाटकचे एक विधान परिषदेचे सदस्य लक्ष्मण सवदी यांनी तर मुंबई ही कर्नाटकचीच आहे असा दावा करून मराठी भाषिकांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम केलेलं आहे. महाराष्ट्रात कन्नड नाहीत का कन्नडी माणसं? तर विविध प्रांतातील लोक आपल्या महाराष्ट्रामध्ये संपूर्ण भारतातले अतिशय गुण्यागोविंदांनी राहतात, याचा आपल्याला सगळ्यांना अभिमान आहे. आपण सगळ्यांना एकोप्याने घेतो. सीमा प्रश्नाच्या प्रश्नाला अशा प्रकारे चुकीचं वळण देण्याचा आणि सीमावासियांच्या भावनेला ठेस पोहोचवण्याचा प्रयत्न कर्नाटक सरकारकडनं अध्यक्ष महोदय वारंवार होतोय. माजी मुख्यमंत्री महोदयांना, उपमुख्यमंत्री महोदयांना मागणी आहे, या सभागृहामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी या दोन्ही वक्तव्याचा तीव्र शब्दामध्ये निषेध करावा. कर्नाटक सरकार वारंवार करत असलेल्या अशा प्रकारची माहिती केंद्र सरकारपर्यंत पोहोचवावी, कारण स्वतः केंद्राचे गृहमंत्री अमित शहा साहेबांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र आणि कर्नाटकचे मला वाटतं मंत्री आणि मुख्यमंत्री अशी एक बैठक घेतलेली होती आणि तेव्हा काही गोष्टी ठरलेल्या होत्या. कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांना लेखी पत्र लिहून तीव्र नाराजी व्यक्त करावी आणि असे प्रकार पुन्हा खपवून घेतले जाणार नाही याबाबत त्यांना ताकीद करावी. मी सुद्धा अध्यक्ष महोदय या वक्तव्याबद्दल कर्नाटकच्या कायदा मंत्र्यांचा आणि त्यांच्या आमदाराचा तीव्र शब्दामध्ये.
अरे यार, आता कोण कोण करतंय? सर, सर, संविधान खाली करा सर, संविधान सर, सर, सर.
आम्ही सुरुवातीपासून सांगत होतो की अनिल देशमुख हे दोषी नाहीत. केंद्राच्या तपास यंत्रणेचा दुरुपयोग भारतीय जनता पार्टी करते आहे आणि ते सिद्ध झालं. माननीय कोर्टाने ईडीवर ताशेरे ओढले, सीबीआयवर ताशेरे ओढले, पण एवढे दिवस जो त्रास अनिल देशमुखला देण्याचं पाप जे भारतीय जनता पार्टीने ठरवून केलं, बदला घेण्याची भूमिका सातत्यानं भारतीय जनता पार्टी सत्तेचं जी गरमी त्यांच्या मनात आलेली आहे आणि त्याचा दुरुपयोग हे जे लोक करतात त्याला उत्तर आता जनता देईल.
विरोधी पक्षनेते.
पुणे पिंपरी चिंचवडच्या दृष्टिकोनातनं हा प्रश्न खूप महत्वाचा आहे. मला मंत्री महोदयांना एक गोष्ट सांगायची आपल्यामार्फत की आता हिंजवडीच्या खूप मोठ्या मोठ्या कंपन्या हैदराबादला जायला लागलेल्या आहेत, कारण तिथं असणारं ट्रॅफिक, तिथं असणाऱ्या असुविधा, असे इतके यक्ष प्रश्न तिथं निर्माण झालेले आहेत. आणि त्याकरता पालकमंत्री, उद्योगमंत्री म्हणून आपण त्याच्या संदर्भात विभागीय आयुक्त, P P C M C commissioner, P M C commissioner, M I D सीचे सी ओ, नंतर आपल्या महावितरणचे सी, पी डब्ल्यू डीचे सी, अशा प्रकारचे हे सगळे अधिकारी घेऊन बैठक त्या बोलवावी लागेल. त्या बैठकीला तुम्ही आम्हालाही बोलवा, लोकप्रतिनिधींना बोलवा. आणि ह्याच्यातून उदयजी खूप मोठ्या प्रमाणावर समस्या तिथं आहेत. आणि ह्याच्यामध्ये आत्ता महे महेशनी सांगितलं त्या प्रकारे, सन्माननीय सदस्य महेश लांडगेंनी सांगितलं त्या प्रकारे तिथल्या सोसायट्यांचे पण काही प्रश्न आहेत. ह्याच्यात आपल्याला जसं तुमच्याकडं नगरविकास खात्याचे उत्तर देण्याचा अधिकार आहे, तसं थोडंसं मुख्यमंत्र्यांना आम्ही पण सांगू, तुम्ही पण सांगा की मुख्यमंत्री तेवढा वेळ देऊ शकणार नाही. तेही प्रश्न तिथं जर नगरविकासचा सचिव आले त्यांनाही तिथं बोलवलं, कारण हे दोन शहरामध्ये एवढं प्रचंड मोठं पॉप्युलेशन आहे, नोकऱ्या कमी व्हायला लागलेल्या आहेत आणि इंडस्ट्री जायला लागलेली आहे. थोडंसं आपल्याला तिथं राजकारण न आणता सर्वांनीच एकत्र मिळून तिथं काम करण्याची गरज आहे. आम्ही सर्वतोपरी सहकार्य करायला त्या ठिकाणी तयार आहे. आपल्याला ट्रॅफिकचे पोलीस वरिष्ठ अधिकारी लागतील, सीपी लागेल, पीसीएमसीचा सीपी लागेल, पीएमसीचा पीएमसीचा सीपी लागेल, असे मी तुम्हाला यादी देतो. आणि असं करून तिथले लोकप्रतिनिधी हे ह्यांची तातडीनं जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपण बैठक घेऊन हे सगळे प्रश्न, व पिण्याचं पाणी वगैरे ते सगळेच त्याच्यामध्ये आले, कलेक्टर, विभागीय आयुक्त ह्या सगळ्यांची बैठक घेऊन हे प्रश्न धसास लावणार का?